Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कडीमळा-जत प्रभाग सहा भाजपमध्ये एकजुटचा महत्त्वाचा टप्पा. सागर माळींची उमेदवारी माघारी, विक्रमदादा ताड यांना जाहीर पाठिंबा, निवडणूक रंगणार अधिक चुरशीची. प्रभाग क्रमांक सहा कडीमळा-जत येथे भाजपच्या उमेदवारीच्या घडामोडींना शुक्रवारचा दिवस निर्णायक ठरला. नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेले सुनील उर्फ सागर माळी यांनी मोठा निर्णय घेत आपला अर्ज औपचारिकरित्या मागे घेतला आणि लोकप्रिय व सर्वसामान्य नेते विक्रमदादा ताड यांच्या बाजूने उभे राहत त्यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी बोलताना सागर माळी म्हणाले, प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजूट ही काळाची गरज आहे. विक्रमदादा ताड यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास असून त्यांच्या विजयासाठी मी माझा अर्ज मागे घेत आहे. या निर्णयामुळे प्रभाग क्रमांक सहा मधील भाजपचे गणित अधिक बळकट झाल्याचा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. सागर माळी यांचा पाठिंबा घोषणेनंतर परिसरातील कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. पक्षातील ही एकजूट आगामी निवडणुकीत महत्त्वाची ठरणार असून प्रभाग सहातील निवडणूक वातावरण अधिकच चुरशीचे होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन्ही भाजप उमेदवारांना भव्य मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला दिनेश माळी, निलेश माळी, अशोक माळी, बाबू माळी, शशिकांत माळी, रवी माळी, सचिन माळी, सागर माळी, विनायक माळी, अविनाश माळी, रोहित माळी, अंकुश माळी, अनिकेत माळी, गंगाराम माळी, बसू माळी, नामदेव माळी, सिद्धाराम माळी, कल्लाप्पा माळी, विशाल माळी, संदीप माळी, आकाश माळी, महेश माळी, संतोष चौगले, योगेश माळी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.